नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील फोंडशिरसमध्ये नव्याने बांधण्यात आलेल्या श्रीकृष्ण ब्रह्मचैतन्य मंदिरासमोरील सभामंडपाचे भूमिपूजन विधान परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट रामहरी रुपनवर व महाराष्ट्र राज्य जप प्रकल्पाचे कार्याध्यक्ष धैर्यशील भाऊ देशमुख या उभयतांच्या शुभ हस्ते उत्साहामध्ये पार पडला. यावेळी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब वाघमोडे, हरिभक्त परायण तात्या महाराज, सरपंच सौ नंदाताई ढोपे, माजी जिल्हा परिषद सदस्य भानुदास पाटील, ज्येष्ठ नेते रामचंद्र वाघमोडे, संपतराव ढोपे, माजी पंचायत समिती सदस्य मधुकर पाटील, श्रीराम दाते, ग्रामसेवक लोंढे भाऊसाहेब, दीपक गोरे, लक्ष्मण गोरे, मोरेश्वर कुलकर्णी, हनुमंत कुंभार, संभाजी गोरे, अनिल दाते उर्फ नंदूकाका, भाग्यलक्ष्मी एंटरप्राइजेसचे ठेकेदार जगताप व काळे व या परिसरातील सर्व जपसंकुल सदस्य तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे हा सभामंडप विधान परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट RG Rupnavar आप्पा यांच्या फंडातून 10 लाखाचा निधी देण्यात आलेला आहे. या मंदिरातील जप प्रकल्पाचे कार्याध्यक्ष धैर्यशील देशमुख यांच्याकडून रोख 11,000 रुपयाचा धनादेश देण्यात आलेला होता. उपस्थितांना मार्गदर्शन करताना विधान परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट रामहरी रुपनवर बोलताना सांगितले.
मी यायचो आणि त्यावेळी ही चर्चा व्हायची की इथं एक सभामंडप होणार आहे, इथं एक मंदिर बांधायचं आहे मला. त्यावेळी मी फक्त होय होईल म्हणायचो, होईल, तुम्ही होईल म्हणा, सगळे होत असतं, काही होईल होत असतं. तर बंधूंनो, मग मी आमदार झाल्यावर तर म्हणलं मग माहिती संधी मी त्यावेळेपासून ध्यानात होतो आणि म्हणून हे सभामंडप दिलाय. म्हणजे काय उपकार केले नाही, तुमच्यापैकीच मी एक गोंदवलेकर महाराजांचा भक्त आहे आणि तुम्ही भक्ती करता, आम्ही थोडं वेगळ्या दुसऱ्या कामात असल्यामुळे वेळ मिळत नाही, मग तुम्ही करता, चांगली गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही आमचेच आहे, आम्ही तुमचेच आहे.
तुमच्या सगळ्याच्या प्रेमामुळेच आपण आमदार झालो असं मी समजतो. म्हणजे मी फार मोठा पुरुषार्थ केला असं नाही, सगळ्याची इच्छा अशी असावी की एकदा हे व्हावे आणि म्हणून झालं. मग झालं तर मग मी पण नीट वागलं पाहिजे, त्याची जाणीव ठेवून वागलं पाहिजे. आणि म्हणून मग हा सभामंडप मी दिला. आता थोडंसं कागदपत्र पूर्तता 3 वेळा त्याचं हे झालं, मग गेल्या मार्चमध्ये ते झालं नाही प्रशासकीय मान्यता म्हणून. याही वेळी तोच प्रसंग, पण आम्ही मग माणूसच बसवून ठेवला, ते पळवलं स्वतः इरफानने आमच्या हे ते, आणि मग त्याला प्रशासकीय मान्यता घेतली, त्यामुळे ते पैसे वर्ग झाले. मग माघारी जात नाही. 31 मार्चपर्यंत प्रशासकीय मान्यता नाही मिळाली तर पैसे माघारी जात आणि मग देऊन सुद्धा उपयोग नाही. मग पुन्हा दुसरं पत्र दिलं मी, आणि मग या वर्षीचे मात्र 10 लाख आपण वर्ग करून घेतले माझ्या एकंदर टोटल फंडातून. त्यामुळे आता तुमचं काम 3 वर्ष ते प्रशासकीय मान्यता प्राधिकरण दिली नाही, 3 वर्षापर्यंत पैसे परत तसे राहतात आणि ते काम होईल तसं. पण आता आपण कॉन्ट्रॅक्टरला माझं सांगणार तुम्ही पटपट जेटलीस ना उरकूनच घ्या, काय लय लांब लावू नका. आपल्याला 2-4 महिन्यात त्याचं उद्घाटन करता आलं पाहिजे, असं करा. 2 महिन्यात, हां 2 महिन्यात म्हणतात, 2 महिन्यात आपलं उद्घाटन सुद्धा करता. आता हे भाऊंनी सांगितलं तर भाऊ तिथं काम करतात. खरं तर आता गोंदवलेकर महाराजांचे उत्सव होत आहेत, हरिजप होत आहेत, कुणीतरी एक निमित्त असतं, पण ते गोंदवलेकर महाराज करून घेतात. आता भाऊंनी तिथं लीड घेतल्यामुळे तिथल्या भक्तांना एक मोठा आधार आला नात्यापुत्यातल्या, फोंडशिरसच्या आला, आसपासच्या गावातला आला. आता फोंडशिरसला मंदिर झालं तर नात्यापुत्याला तर संख्या फारच मोठी आहे, मग तिथं का नाही, मग तिथं त्यांनी संकल्प सोडला. तर भाऊ तुम्ही मला मागायची गरज काय करायची, कारण मी पण गोंदवलेकर महाराज बघताय ना, तुम्ही इतकं करायचं आणि सगळं करताय आणि तुम्हाला लोक 2-2 एकर जमीन देत आहेत, मी काय फंड देत नाही का, द्यायचंच आहे ना, ते पण काही फोंडशिरसला दिले सगळं. आणि म्हणून भाऊनी मागा उल्लेख केला की मी फोंडशिरस दत्तक घेतलं, ही गोष्ट खरी आहे. महाराष्ट्रामध्ये 10,000च्या पुढचं गाव दत्तक घेणार मी एकमेव आमदार आहे. बाकीच्यानी घेतली पण 1,500 1,000 लय मोठं डेअरिंग. राम काका मला घरी येऊन म्हणले होते की असं डेअरिंग तुम्ही कसं काय केलं, आमचं गाव दत्तक घेतलं. म्हणलं घेतलं एकदा, आता काय बरेच वर्ष गावाने बी मला बरंच दिलंय, आता म्हणलं ती वजह उतरण्याची माझी बी जरा वेळ आली. तर गाव आपलंच आहे, फोंडशिरस आहे, फोंडशिरस गाव मोठं आहे, हेच गाव रोडवर असतं तर दुसरं नातापुतच झालं असतं, थोडं रोडचं हे आहे. आता बारामतीहून जाणार आम्ही एक रस्ता काढला, बारामती, कुरबाळी, पिरळे, फोंडशिरस असं मेढत, माळशिरस, अकलूज, म्हणजे अकलूज ते बारामती असा रोड तो जातो. त्यामुळे हे गाव सुद्धा आता पुढे नकाशावर लय मोठं होणार आहे. आणि म्हणून परंतु मी दत्तक घेतल्यानंतर एक सभा मंडप वर दिलाय, यांनीच मागणी केली ती दिला, तो बांधून आता पुरा झालाय. त्याचा आता लवकरच एवढे 2-4 दिवसात सुद्धा उद्घाटन होईल. साधा कार्यक्रम घेऊन का होईना पण लोकार्पण करून ते लोकांच्या ताब्यात देऊन टाकायचे त्या तिन्ही मंदिराच्या पुढे का. तर तोही झाला. आता काल तर आपण जवळजवळ 17-18 कोटीचं उद्घाटन आपण केलं रस्त्यात, म्हणजे बांगार्डे फोंडशिरस सदाशिवनगर असाच तो पाक मुंबईच्या घाटापर्यंत 11 कोटीचा तो एकच रस्ता 11 कोटी रुपये आपण त्याला मंजूर करू. हा जो आहे पळस मंडळ फोंडशिरस नातेपुते. आणि मला सांगायला आनंद वाटतो की काल थोडंसं लेट आलं पण मंजुरी काल आली, टेंडर निघालं आणि काल त्याचं टेंडर पण गेलं. ते म्हणजे फोंडशिरस मेडद माळशिरस रस्ता सुद्धा मंजूर झाला आणि त्याचंही टेंडर झालं. आता त्याचं उद्घाटन आपल्याला एवढे 2-3 दिवसात करायचं. मला वाघमारे साहेब देतात पण ते असं म्हणतात की असा आमदार मी बघितलंच नाही. आम्हाला विचारून आधीच प्रोविजन आम्ही तयार करतो बसून दोघं आणि तेवढेच रस्ते चंद्रकांत दादाकडे न्यायचे आणि पत्र द्यायचं आणि अधिवेशन काळामध्ये ती घालायला लावायची. दादा मला जर नाही केलं तर मी म्हणलं 40% महाराष्ट्राची रक्कम एकट्या कोल्हापूर जिल्ह्यात कशी काय ते मी काढणार. म्हणून एक तुझं पत्र तुला किती पाहिजे, माझं 4 4 4 4 रस्ते मिळून. काल मला बोलवून दादानी मला सांगितलं, चंद्रकांत दादा म्हणजे आप्पा यावेळी काही पत्र बित्र आणलं नाही. मी म्हणलं बजेट आता इलेक्शन आहे ना, बजेट तात्पुरतं आहे. नाही म्हणजे पत्र दे, मी तुला 3-4 रस्ते देणार आहे. दिले मला काल लगेच मंजूर केले. वाघमाऱ्याला लगेच फोन आला सेक्रेटरी सचिवाचा की हे रस्ते ताबडतोब पाठवा, मागच्या तारीख घालून.